राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. राजस्थानमध्ये सवर्णातील गरिबांना आरक्षण, विधानसभेत विधेयक मंजूर. दुचाकी खरेदी वेळीच वाहन चालकाला दोन हेल्मेट द्या, मद्रास उच्च न्यायालयाचे केंद्र सरकारला निर्देश. पुरुष मजुरांना दिवसाकाठी पाचशे रुपये आणि महिलांना तीनशे रुपये रोजगार द्या, रिपब्लिकन पक्षाचे नेते रामदास आठवले. लातूर जिल्हा मुद्रक संघाच्या वतीने सातारा येथील ज्येष्ठ मुद्रक बाळासाहेब आंबेकर यांना लातूरचा विलासराव मुद्रक पुरस्कार. लातूर तलाठी संघाचा आंदोलनाचा निर्णय मागे. आता बातमीपत्र विस्ताराने. राजस्थान विधानसभेने मंगळवारी राजस्थान विशेष मागासवर्ग विधेयक दोन हजार पंधराला आवाजी मतदानाने मंजूर केलं. या विधेयकाअंतर्गत संवर्गातील आर्थिकदृष्ट्या मागासांना शैक्षणिक संस्था आणि सरकारी नोकऱ्यामध्ये चौदा टक्के आरक्षण मिळणार आहे. राज्याचे गृहमंत्री गुलाबचंद कटारिया यांनी सभागृहात सांगितलं की सरकार या विधेयकालाही संविधानाच्या अनुसूचीमध्ये सामील करण्यासाठी प्रयत्न करेल, ज्यामुळे हे विधेयक कायद्याच्या पेचात अडकणार नाही. गुर्जर, बंजारा, गडिया लोहार, रेबारी, गडरिया इत्यादींना विशेष मागास वर्गासाठी पाच टक्के आरक्षणाची तरतूद केली आहे. आता या प्रकारे राजस्थानमध्ये एकोणसत्तर टक्के आरक्षण झालं आहे. यामध्ये ओबीसींना एकवीस, अनुसूचित जातींना सोळा, अनुसूचित जमातींना बारा, आर्थिकदृष्ट्या मागासांना चौदा आणि विशेष मागास वर्गाला पाच टक्के आरक्षण मिळणार आहे. खरं तर राज्यात अडुसष्ट आरक्षण म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने निर्धारित केलेल्या पन्नास टक्क्याच्या मर्यादेचं उल्लंघन आहे. दुचाकी खरेदी करतानाच प्रत्येक वाहन चालकाला दोन हेल्मेट देण्यात यावेत, यासाठी केंद्र सरकारने आवश्यक आदेश काढावेत असे निर्देश मद्रास उच्च न्यायालयाने केंद्र सरकारला दिले आहेत. त्याचबरोबर गाडीसोबत हेल्मेट निर्मात्यांनीच त्यांचे लॉक उपलब्ध करून द्यावे अशीही सूचना न्यायालयाने केली. या संदर्भात उच्च न्यायालयात दाखल झालेल्या एका याचिकेवरील सुनावणीवेळी न्यायमूर्ती एन किरुबाकरन यांनी हे निर्देश दिले. न्यायालयाने म्हटले आहे की जर गाडी विकत घेताना त्यासोबत निर्मात्याने हेल्मेट उपलब्ध करून दिले तर त्यामुळे दुय्यम दर्जाचे हेल्मेट वाहन चालक खरेदी करणार नाहीत. प्रत्येक हेल्मेट हे I S I प्रमाणित असले पाहिजे. त्याचबरोबर हेल्मेट वापराचा प्रसार करण्यासाठी व्यापक जाहिरात मोहीम राबविण्यात यावी आणि त्यामध्ये सेलिब्रिटींनाही सहभागी करावे असेही न्यायालयाने सांगितले.
घाम गाळणारे राहतात उपाशी अन पिळवणूक करणारे खातात तुपाशी, आता याचा जाब विचारायलाच हवा असा नारा शिवाजी चौकात झालेल्या दुष्काळ परिषदेत देण्यात आला. रिपब्लिकन पक्षाचे नेते रामदास आठवले यावेळी उपस्थित होते. या सरकारच्या घडणीत रिम्पाईचं मोठं योगदान आहे. आपण मुख्यमंत्र्यांना याचा जाब विचारावा. लातूर जिल्ह्यातील मजुरांची कामे थांबली आहेत, त्यांचे अनुदानही थांबले आहे, ते सुरू करावे अशी मागणी यावेळी रिम्पाईचे सचिव चंद्रकांत चिकटे यांनी केली. पुरुष मजुरांना दिवसाकाठी पाचशे रुपये आणि महिलांना तीनशे रुपये रोजगार द्यावा. आज सगळं महाग झालं आहे. कामासाठी मजूर गोलाई आणि शिवाजी चौकात थांबतात, हे चित्र योग्य नाही. काम न मिळणाऱ्याला काम न मिळणाऱ्या मजुरांना बेरोजगार भत्ता मिळा, मिळाला पाहिजे. या बेरोजगारांना मोफत रेशन दिलं पाहिजे. मजूर जगला नाही तर देश जगणार नाही. देशाला जगवायचं असेल तर कष्टकऱ्यांचे हात मजबूत करायला हवेत, असं रामदास आठवले म्हणाले. आठवले पुढे सेलू, जवळगा, सायगाव, आंबेजोगाई मार्गे उस्मानाबादकडे रवाना झाले. आठवले मराठवाड्याच्या दुष्काळी दौऱ्यावर आले होते. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. लातूर जिल्हा मुद्रक संघाच्या वतीने सातारा येथील ज्येष्ठ मुद्रक बाळासाहेब आंबेकर यांना स्वर्गवासी विलासराव देशमुख मुद्रणश्री पुरस्काराने गौरविण्यात आले. यासोबतच स्वर्गवासी शिवानंद स्वामी व भगीरथीबाई स्वामी यांच्या स्मरणार्थ रमेश पवळे यांना मुद्रण कामगार जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. लातूरच्या आरटी प्रिंटर्सचे किशोर गोरखे, पुरुषोत्तम देशमुख यांचाही गौरव यावेळी करण्यात आला. मुद्रण यंत्रे आणि संबंधित सहमुद्रण यंत्रणेच्या आंतरराष्ट्रीय प्रदर्शनाबाबत एच पी आणि टेक्नोव्हा कंपनीतर्फे मार्गदर्शनही करण्यात आले. संवाद मेळावा पामेक्स दोन हजार पंधरा या नावाने भालचंद्र रक्तपेढीच्या सभागृहात हा कार्यक्रम पार पडला. यावेळी खासदार सुनील गायकवाड, जिल्हा परिषद अध्यक्षा प्रतिभाताई पाटील कव्हेकर, राजवर्धन गड्डम, रवी जोशी, भाऊसाहेब बिरादार, लातूर जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष अशोक चिंतोले, भास्कर कुलकर्णी, विवेक सिंग, शिवाजी गायकवाड, अरुण लक्षेटे, राजकुमार मुनाळे उपस्थित होते.
लातूर जिल्ह्यात पहिल्यांदा ऑनलाईन सातबारा आणि फेरफार देण्याची घोषणा झाली. घोषणा झाली अन काम रखडले. राज्यातील अन्य भागात लेखी स्वरूपात दाखले देणे सुरू आहे, पण ऑनलाईनच्या नावावर लातूर जिल्ह्याने आहे ती सेवाही थांबवली. परिणामी लातूर जिल्ह्यातील सातबारे आणि फेरफारचा प्रमाणपत्राच्या वाटपाला खीळ बसली. यामुळे जिल्ह्यातील कार्यतत्पर तलाठ्यांना शेतकऱ्यांच्या रोषांना सामोरे जावे लागत आहे. या त्रासामुळे आणि संतापामुळे वैतागलेल्या तलाठ्यांनी बावीस ते अठ्ठावीस सप्टेंबर या काळात टप्प्याटप्प्याने आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. जुन्या पद्धतीने लेखी सातबारे आणि फेरफारचे उतारे द्यावी अशी मागणी हे तलाठी करीत आहेत. त्यानुसार उदगीर, निलंगा आणि अहमदपुरात धरणे आंदोलनही सुरू झाले, पण लातूरात उपविभागीय अधिकाऱ्यांनी मध्यस्थी केल्याने लातूरच्या तलाठ्यांनी आंदोलन मागे घेतले. अठ्ठावीस तारखेपर्यंत जुनी पद्धती सुरू न झाल्यास एकोणतीस तारखेपासून आंदोलन सुरू करू असा इशारा या तलाठ्यांनी दिला आहे, अशी माहिती महाराष्ट्र राज्य तलाठी संघाचे सचिव एम एस हिप्परगे यांनी दिली आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. अहमदनगर ईव्हीएम मशीनवर आता उमेदवारचे फोटो लावणार असल्याने पक्षचिन्ह नको, ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांची मागणी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे गुरु स्वामी दयानंद सरस्वती यांची प्रकृती खालावली, हॉस्पिटलमध्ये केले दाखल. लातूर जिल्ह्यात रब्बीच्या पेरणीचे एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार हेक्टर क्षेत्र. लातूर जिल्ह्यात रब्बी पेरणीसाठी सहाशे एक्क्याऐंशी पॉईंट छप्पन्न क्विंटल बियाणे बाजारात विक्रीसाठी उपलब्ध. लातूर जिल्ह्यात चोरी, घरफोडी, मंदिरातील दानपेटी फोडणारे, जबरी चोरी करणारे नऊ जण पोलिसांच्या ताब्यात. हवामान अंदाज आज अठ्ठावीस अंश सेल्सिअस ते तीस अंश सेल्सिअस आहे. उद्या दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार पंधराचे हवामान अंदाज एकतीस अंश सेल्सिअस ते तेहतीस अंश सेल्सिअस राहील. पावसाची शक्यता मध्यम. आजचा सुविचार: विश्वास कमवायला वर्षे लागतात, गमवायला सेकंदही पुरत नाही. कृष्णा कोकुलवार, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. राजस्थानमध्ये सवर्णातील गरिबांना आरक्षण, विधानसभेत विधेयक मंजूर. दुचाकी खरेदी वेळीच वाहन चालकाला दोन हेल्मेट द्या, मद्रास उच्च न्यायालयाचे केंद्र सरकारला निर्देश. पुरुष मजुरांना दिवसाकाठी पाचशे रुपये आणि महिलांना तीनशे रुपये रोजगार द्या, रिपब्लिकन पक्षाचे नेते रामदास आठवले. लातूर जिल्हा मुद्रक संघाच्या वतीने सातारा येथील ज्येष्ठ मुद्रक बाळासाहेब आंबेकर यांना लातूरचा विलासराव मुद्रक पुरस्कार. लातूर तलाठी संघाचा आंदोलनाचा निर्णय मागे. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.